श्री स्वामी, समर्थ, श्री स्वामी समर्थ चरित्र श्री श्रीगणेशाय नम श्री सरस्वते नमः श्रीगुरूभ नम श्रीकुलदेवताय नम श्री, श्री, श्री अक्कलकोट निवासी दिगंबर यतिवर्य स्वामी राजय नम ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वादीतं गगनसदृशं तत्त्वमक्षादिलक्षं एकं नित्यं एकम नित्यिमचीभूत भावातीत त्रिगुणर सद्गुरू तम नमामी प्रथमध्यायी कार्य सिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रस चरित्रास कोण हेची कथन केलेसे श्रीगुरू कळदळीवनातून आले स्वामी रूपे प्रकटले भूवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयध्यायी तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीध्यायी निश्चये स्वामींचा स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी कळ तेची वृत्त सकळ चौथ्या माझी वर्णिले मल्लाराव राजा बडोद्याशी त्याने न्यावया स्वामींशी पाठवले कारभारायशी पाचव्यात ते कथा यशवंतराव सर सरदार त्यासी दाविला चमत्कार त्यांचे वृत्त समग्र साव्यात वर्णिले विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले शंकरनामे एकगृहस्थ हो, होते ब्रह्म मध्ये ग्रस्त त्यास तै, त्यासी केले दुःख आठव्यात ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नव्यात केले केलेसे चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमध्यायत ते ऐकता पुनीत सो श्रोते होते सत्याची अकरावा आणि बारावा तैसा तैसाची अध्याय तेरावा बाळप्पांचा इतिहास भरवा त्यामाजी निरूपिला भक्तिमार्ग निरूपण संकल संकलित केले वर्णन तो चौदा चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भविका बसप्पा तेली सदभक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्यांची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणीसाव्यात सारा सारांश रूप सत्यपे एक एकगृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेचे केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समाधीस्थ झाले विसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निविदले पूर्ण केले स्वामी चरित्र शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद स पूर्ण केला ग्रंथ बलवंत नामे माझा पिता पार्वती माता प्रतिवता बंधुनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलेसे स्वामींनी दिदला हावर जो भावे वाचिल हे चरित्र तैसी आयुरारोग्य अपार होय त्यांची वाडो वसो सरस्वती भवसागरो तारोण अन्तिमक्षपदो श्री स्वामी समर्थ चरणासमर्पणामस्तु श्री स्वामी समर्थ व हा वीडियो पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ